इतक्या जवळ येऊन माघारी जायचं, तेही फक्त पाणी तुंबलंय म्हणून. चेतू असता तर एव्हाना पोचला असतात. मी पण जातोय, तुमचं काय ते तुम्ही ठरवा. लिंबूने खोचक भाषण केलं. मग पॅन्ट वर दुमडून सावधपणे पाण्यात उतरला. सचिन, मंग्या आणि विशालने एकमेकांकडे पाहिलं. मग तेही नाईलाजाने डबक्यात उतरले. चौघांच्या गढूळ काळ्याशार पाण्यातून चालण्याचा डुबुक डुबुक आवाज येताच पडीक रिसॉर्टच्या आडोशाला निवांतपणे पडलेल्या महाकाय मगरीने खाडकन डोळे उघडले. त्या अजस्त्र मगरीची भूकसुद्धा अफाटच होती. पंधरा दिवसांपूर्वी चार जणांना मटकावूनही आता भक्ष्याची चाहूल लागताच ती सावध झाली. नाकावाटे खोल श्वास घेऊन बुडबुडे काढत लॉबीच्या पाच सहा फूट खोल साचलेल्या पाण्यात दडून राहिली. अर्ध डबकं पार करण्याआधीच पाणी कमरेपर्यंत आलं. मुख्य प्रवेशद्वाराजवळ तर छातीपर्यंत आलं असतं. इमारतीच्या उजव्या बाजूपेक्षा डावा भाग थोडा उंचावर असल्याने पाण्याची खोली कमी भासत होती. तिथे कुठलंच दार नव्हतं, पण खिडक्या मोडक्याच होत्या. लिंबाजी खिडकीकडे वळला तसे मागचेही तिथेच निघाले आणि संकट तेवढ्यापुरतं टळलं. कारण गॉडझिला मुख्य दाराजवळून आत येणाऱ्या लॉबीत आतुर रिसेप्शनिस्टसारखी दबा धरून बसलेली. खिडकीतून आत गेल्यामुळे आपल्या मित्रांना लॉबीच्या अगदी मागच्या भागात पोचता आलं. इथूनच वर जायला जिना होता. त्याच्या पहिल्या सात आठ पायऱ्या अजूनही पाण्याखाली असल्या तरी पुरात तो पूर्ण जिनाच जलसमाधी घेत असल्याची चिन्ह स्पष्ट दिसत होती. पायऱ्यांवर गुळगुळीत शैवाल चिकटलेलं. कोपऱ्यात बेडकं अंग आकसून बसलेली. लिंबूने पायरीवर पाय ठेवताच त्यातील एकाने अशी उडी मारली की थेट मागे असलेल्या सचिनच्या छातीवरच आदळला. गॉडझिलाने झडप घेतली असावी असा तो किंचाळला. मागच्या मागे कोसळणारच होता, पण त्याच्या पाठी असणाऱ्या मंग्याने सावरलं. वसाड्या, मला या घाणेरड्या पाण्यात पाडलंस तर तुला घेऊन बुडेन मी, मंग्याने दातओठ खात म्हटलं. मग बुळबुळीत पायऱ्यांवर एक एक पाऊल जपून ठेवत चौघे वर गेले.
परंतु सचिनच्या किंचाळण्यामुळे लॉबीजवळ बुडी मारून हल्ल्याची वाट पाहणारी मगर आता मागच्या बाजूला वळली. जिन्याने वर जाताच अतिशय उग्र दर्पाने त्यांचे स्वागत केले. अनुभवाने तो गंध सडक्या मांसाचा असल्याचं त्यांनी ओळखलं. आधी ते वरच्या लॉबीत पोचले. तिथून लांबच लांब मार्गिकेतून चालत दुसऱ्या बाजूला पोचले. इथे दर्प आणखीनच तीव्र झाला. चौघांनी नाकावर रुमाल दाबून धरला. पूर्ण रिसॉर्टच पडीक आणि उद्ध्वस्त असला तरी या मार्गिकेची जरा अधिकच पडझड झाली होती. खालची लाकडी फरशी आणि भिंती अक्षरशः खरवडून काढल्यासारख्या वाटत होत्या. मार्गिकेच्या दोन्ही बाजूला अनेक खोल्या होत्या, सगळ्या एकसारख्याच, उद्ध्वस्त आणि भयाण. त्यापैकी एका खोलीत बियरचे रिकामी कॅन्स, चिप्सची पाकिटं आणि बॅगा सापडल्या. मधोमध आग पेटवल्याच्याही खुणा होत्या. ते पाहून लिंबाजी खुश झाला. म्हणाला, बघा, सांगितलं होतं ना मी तुम्हाला, ती मुलं इथेच थांबलेली. ते बरोबर आहे, पण आत्ता कुठे आहेत ती पोरं? मंग्याने पटकन विचारलं. असतील इथेच कुठेतरी, शोधूयात. तू पोलिसांना फोन लावून बोलावून घे, लिंबूने उत्तर दिलं. मंग्याने मोबाईल बाहेर काढला, पण एका काडी इतकीही रेंज नव्हती. तेवढ्यात मार्गिकेच्या अगदी टोकाला पोचलेला विशाल किंचाळला. सगळे त्याच्याकडे धावले. पुढचा जिना जिथे वर येऊन संपतो तिथल्या फरशी आणि भिंतीवर रक्ताचा सडा पडलेला. इथेच मगरीने तनुषला जिवंत फाडलेलं. सर्वांच्या डोक्यात एकदम धोक्याचा सायरन वाजू लागला. ते मागे पळाले. गडबडीत सचिनचा धक्का लागून मंग्या दार तुटलेल्या एका खोलीत कोसळला. इथे तर रक्ताची रंगपंचमीच खेळली गेली असावी. चहूबाजूंना रक्तच रक्त आणि काही मानवी अवशेष. त्यांचाच दर्प संपूर्ण रिसॉर्टला चिकटून राहिलेला. लिंबूने मंग्याला हात दिला. ते चौघं इथून कुठे गेले ते आता मला कळलंय वसाड्यांनो. ते गॉडझिलाच्या पोटात गेले आणि आता आपल्या चौघांची पाळी. मंग्या भेदरून ओरडला.
अशुभ कथन न करावे बंधो मंगेश. अस्मादिकांना इतुक्यात स्वर्गवासी व्हावयाचे नाही आणि एका विशालकाय क्रूरदंताळी मगरीची भूक भागवून तर खचितच नाही.
विशाल चिंतातूर स्वरात म्हणाला. तेव्हाच अर्धा जिना पार करून पोचलेल्या मगरीचं गुरगुरणं ऐकू आलं.
तिघही खोलीबाहेर आले. मगरीचा जबडा जिन्यावर दिसू लागला. कोणत्याही क्षणी ती वर आली असती. तिथूनच दुसऱ्या जिन्याकडे जाण्याचा मार्ग होता. आता तोही बंद झाला. मगरीच्या एकेका पावलाबरोबर त्या तकलादू बांधकामाला हादरे बसत होते. आधी ते चौघं मार्गिकेच्या अगदी टोकाला पळाले. मगरीचं अर्ध धड एव्हाना जिन्यावर पोचलेलं. इथेच थांबलो तर ती काही मिनिटातच आपला फडशा पाडेल हे लक्षात येऊन ते डावीकडच्या खोलीत पळाले. तिथेही सुरक्षित नव्हतं. पण या खोलीला आणखी एक दार होतं. ते उघडल्यावर प्रशस्त दालन दिसलं. तिथे जुने अवजड सोफे, कपाटं, बैठका अस्ताव्यस्त पडलेल्या. ही कदाचित रिसॉर्टची वरची लॉबी असावी. मागच्या जिन्याने वर आल्याने त्यांना अंदाज आला नाही. लॉबीला तिन्ही बाजूंनी खिडक्या होत्या. खाली जायला जिनाही होता, परंतु तो राडारोड्याने पूर्ण भरलेला. मगर नव्या शिकारीचा गंध हुंगत पुढे येत होती. चाळीस फुटांची अरुंद मार्गिका पंचवीस फुटांच्या मगरीने व्यापलेली. तिला वळणं धावणं थोडं कठीणच जात होतं. पण परतण्याची वाटच नसल्याने लॉबीत अडकलेले चौघे जाऊन जाऊन जाणार कुठे? आणीबाणी ओळखून आधी मंग्याने दार ओढून घेतलं. मग उभे आडवे पडलेले सोफे, गालिचे, खुर्च्या वगैरे दारापुढे सरकवायला सुरुवात केली. इतरही पटापट मदतीला लागले. गुड जॉब मंग्या, असं करून आपल्याला विचार करायला थोडा वेळ मिळेल, लिंबाजी सोफा सरकवताना म्हणाला. हम्म, कर विचार कर आणि सगळ्यांना इथून जिवंत बाहेर काढ. तुझ्यामुळेच अडकलो इथे. एवढं ओरडून सांगत होतो नको जाऊ आत, पण ऐकतं कोण माझं? सचिनने टोमणा मारला. अरे पण आत आलो म्हणूनच तर त्या बिचाऱ्यांचं काय झालं ते कळलं ना. निदान आता तरी त्यांच्या आईबापाची तगमग थांबेल. दुःख होईल पण हुरहुर संपेल, लिंबाजी म्हणाला. वसाडे आपण ते सांगायला आपण तरी जिवंत राहायला पाहिजे ना, मंग्या चरफडला. फालतूगिरी नंतर करा रे बटाट्यांनो, आधी हात चालवा. एका मगरीचा घास बनायला मी हा इवलासा जीव जपून ठेवला नव्हता आतापर्यंत, सचिन ओरडला. इतक्यात पुन्हा एकदा बाहेरून मगरीचं रागीट गुरगुरणं ऐकू आलं. एव्हाना चौघांनी लॉबीतलं सर्व लहान मोठं सामान दारासमोर रचून छोटी टेकडीच तयार केलेली. परंतु पंचवीस फुटी सरपटणाऱ्या दैत्यासाठी तो अडथळा काहीच नव्हता. तिच्या पहिल्याच धडकेत अर्धा ढीग खाली कोसळला.
विशाल फुटक्या खिडकीकडे धावला. डोकावून पाहिलं, तीस पस्तीस फुटांची उंची होती आणि खाली डबक्याचं काळशार पाणी.
आता इथून बाहेर उडी घेऊन सुटका करणं हाच अंतिम मार्ग मित्र हो. अस्मादिक चालले.
असं म्हणत त्याने थेट बाहेर उडी घेतली सुद्धा. तेव्हाच मगरीने दुसऱ्या धडकेत उरली सुरली तटबंदी सुद्धा उद्ध्वस्त केली. आता फक्त दार राहिलेलं. ते तर तिच्यासाठी डाव्या हाताने पापड कुस्करण्यासारखं काम. त्यानंतर आत आलेली मगर आधी आपलाच घास घेईल हे कळताच उरलेल्या तिघांनी डोळे बंद करून एकामागोमाग एक खाली उड्या घेतल्या. अगदी शेवटी असलेला सचिन तर दार तोडून आत घुसलेल्या मगरीच्या जबड्यात जाता जाता वाचला. चौघही डबक्यात नखशिखांत भिजले. खाली पाणी नसतं तर कपाळमोक्ष पक्का होता. ज्या काळ्या पाण्याला त्यांनी नावं ठेवली त्यानेच जीव वाचवला. भक्ष्य हातचं पळालं म्हणून चिडलेली मगर वरच्या लॉबीत थयथयाट करत राहिली. लंगडत, खोकत खाकरत, पोटात गेलेलं प्रदूषित पाणी थुंकत चौघं गाडीपर्यंत आले. आधी खाडी किनाऱ्याच्या रस्त्यावर आणि आता इथे. मंग्या, लिंबू आणि विशाल मागच्या तीन दिवसात दोन वेळा मगरीच्या तावडीतून वाचले होते. कसेबसे गाडीपर्यंत पोचले आणि घरी परतले. घरी पोचताच चौघांनी रिसॉर्टवरचा अद्भुत कारनामा विस्तृतपणे ऐकवला. रौनक आणि त्याच्या मित्रांबद्दल ऐकून वाईट वाटलं. श्रीमंत आई-वडिलांच्या अतिलाडाने ती मुलं बिघडलेली जरी असली तरी इतक्या भयंकर प्राणदंडास पात्र नव्हती. आम्ही पोलिसांना त्यांच्याबद्दल कळवलं आणि रिसॉर्टचा ठावठिकाणा सांगितला. पण सोबत वनखात्याचे वीस पंचवीस जणांचे सुसज्ज पथक घेऊन जा असा इशारा देखील दिला. गॉडझिला तिथेच असेल तर तिला पकडण्याची ही नामी संधी होती. आमच्या चारही मित्रांना दवाखान्यात पोचवून मी आणि पूजा पोलिसांपाठोपाठ रिसॉर्टवर पोचलो. चार गाड्या पोलीस, ॲम्ब्युलन्स, वनखात्याचे तीस चाळीस जण आणि असंख्य बघे अशी जत्राच तिथे भरलेली. इतकी माणसं त्या दुर्दैवी रिसॉर्टने उद्घाटनादिवशी देखील बघितली नसतील. वनखात्याने सर्वत्र अंदाज घेऊन पाहिला, परंतु गॉडझिला आता तिथे नव्हती. इतक्या गदारोळाने ती दूर निघून गेली असेल किंवा नव्या ठिकाणी नव्या शिकारीचा शोध घेत असेल. वनखात्याने ग्रीन सिग्नल दिल्यावर पोलीस आत शिरले. बेपत्ता झालेल्या चौघांचे सामान आणि उरले सुरले अवशेष गोळा केले. रक्तरंजित भिंतीचे फोटो काढले. नरभक्षक मगरीच्या हल्ल्यात चौघे ठार ही ठळक बातमी मला आतापासूनच डोळ्यांसमोर दिसू लागली. लवकरच मगरीच्या एन्काउंटरचे फरमान निघणार हे स्पष्ट होते. तिचे जिवंतपणी स्थलांतर करण्याची आमची मोहीम संकटात सापडली होती.
पंचवीस फुटी मगरीचा चिपळूणात धुमाकूळ अशा हेडलाईन्ससह बातम्या प्रसिद्ध झाल्या. कसे कोण जाणे, पण रिसॉर्टच्या रक्तरंजित भिंतींचे फोटोही व्हायरल झाले. लोकांमध्ये घबराट पसरली. नदीकाठची खाडी किनाऱ्याची गावे तर सोडाच, ज्या गावात फक्त विहिरीच आहेत तिथल्या लोकांनाही धडकी भरली. रस्त्यावर तुंबलेल्या पाण्यात पाय ठेवताना लोक दहादा विचार करू लागले. वरून ऑर्डर येताच वनखाते सुद्धा झटून कामाला लागले. त्यांनी एक पंधरा फुटी पिंजरा मोठ्या आशेने रिसॉर्टच्या गढूळ पाण्यात लावून ठेवला. आत अख्खा बोकड बांधला. गॉडझिला पुन्हा तिथे परतेल अशी त्यांना आशा होती. परंतु आत्तापर्यंतच्या अनुभवाने आम्हाला इतकं कळून चुकलेलं की कुठलाही धोका असेल अशा ठिकाणी ती पुन्हा येत नाही, निदान धोका पूर्णपणे टळल्याची खात्री होईपर्यंत तरी. आठवडाभर पिंजरा तिथेच होता. आणीबाणी ओढवली तर जवळ असावं म्हणून वनखात्याचे काही कर्मचारी जवळच्याच गावात मुक्कामास राहिलेले. आम्ही त्यांच्या संपर्कात होतो. एक दिवस धक्कादायक बातमी कानावर आली. पिंजऱ्यातील बोकड बेपत्ता झाला होता. अगदी अलगद, पिंजऱ्याला जराही धक्का न लावता. इतर कुठला प्राणी असता तर तो पिंजऱ्यात नक्कीच अडकला असता. गॉडझिला असती तर तिचं प्रचंड डोकंच पिंजऱ्यात अडकून राहिलं असतं. पण इथे तर दारही बंद न होता बकरा गायब. शनिवारी रात्री ही घटना घडली. सर्व पुरावे पाहता आसपासच्या गावातील कुणीतरी आपल्या रविवारच्या सागोतीची सोय केली हे स्पष्ट होते. आमची पुन्हा एकदा ड्रोन टेहळणी सुरू झाली. डझनभर बळी घेऊन तो प्रचंड सरीसृप पुन्हा अज्ञातवासात गेलेला. त्या दिवशी सकाळ सकाळी इन्स्पेक्टर आकाशने चौकीत बोलावून घेतलं. करंजवाडीच्या नदीपात्रात अगदी काठाला लागून असलेल्या झुडपात अतिशय छिन्न विछिन्न अवस्थेत एक मृतदेह सापडला होता. त्याचे छातीपासून खालचे धड अक्षरशः ओरबाडून घेतल्यासारखे वेगळे केले होते. गायब होते. हे मगरीचंच काम, पण गॉडझिला की इतर लहान सहान मगरींचं हे जाणून घेण्यासाठी त्यांनी आम्हाला बोलावलं होतं. सचिन आणि विशालला घरीच ठेवून आम्ही चौघं चौकीत पोचलो. आकाश मंग्याचा बालमित्र असल्याने आमचं चांगलं स्वागत झालं. चहा, बटाटे वडे वगैरे मागवले गेले. सर्व औपचारिकता झाल्यावर आकाशने मृतदेहाचे फोटो दाखवले. म्हणाला, याचं नाव उस्मान. वेल्डिंगची कामं करायचा. दिवसभर शांत असायचा, पण रात्री दोन बाटल्या चढवल्या की गुंडगिरी सुरू. मारहाणीच्या एक दोन केसेस होत्या त्याच्या नावावर.
पण इथे त्यांचा काही संबंध नाही असं वाटतं. रात्री गुत्त्यावरून घरी परतताना धार सोडायला नदीवर गेला असेल, तेव्हाच मगरीने हल्ला केला आणि जमेल तितका ओरबाडून नेला असं वाटतंय. आता ही मगर तुमची गॉडझिला की इतर कोणी ते ठरवा, म्हणजे मला तिच्या नावावर आणखी एक बळी नोंदवता येईल. फोटो इतके बिभत्स होते की पूजाने तिथे पाहणंही टाळलं. आम्ही ते पुन्हा पुन्हा बघितले. टेबलावर नीट मांडून ठेवले. दुसरी एखादी लहान किंवा मध्यम आकाराची मगर असती तर तिने एक एक अवयव फाडून खाल्ला असता. डेथ रोलच्या खुणा शरीरावर स्पष्ट दिसल्या असत्या. पण इथे एकाच झटक्यात छातीखालच्या भागाचा लचका तोडला होता. एवढा बाईट फोर्स असायला मोठे स्नायू असलेला प्रचंड जबडाच हवा. हे गॉडझिलाचंच काम होतं. पण एका फोटोने माझं विशेष लक्ष वेधलं. उस्मानच्या गळ्याखाली वार होता. मी त्याबद्दल विचारताच आकाश म्हणाला, आमचंही लक्ष तिथे गेलं होतं प्रोफेसर. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट अजून यायचा आहे, पण प्राथमिक अंदाजानुसार खाली कोसळताना करवंदीचा काटा वगैरे ओरबाडून गेला असेल असं वाटतंय. नाहीतर मगरीच्या पंजाचा वार असेल. दोन्ही शक्यता असंभवनीय आहेत इन्स्पेक्टर. मगरीचा पंजा उस्मानच्या गळ्यापर्यंत पोचला असता तर तिने त्याला पूर्णच खाऊन टाकलं असतं. अर्ध धड घेऊन का जाईल? आणि करवंदीच्या काट्यांनी इतका सरळ एका रेषेत शिताफीने गळा कापला जाणार नाही. कातडीला घड्या पडतील. सुरुवातीला जखम खोल आणि पुढे वरवर असेल. हा तर शस्त्राने केलेला सराईत वार आहे. शिवाय वार मागून झालाय, म्हणजे मरण्यापूर्वी उस्मानने झटापट केली होती. गॉडझिलाने त्याला खाल्लं हे निसंशय, पण त्याच्या मृत्यूला ती एकटी जबाबदार नाही. आसपासच्या गावातील दारुड्यांच्या बेपत्ता होण्यामागे देखील हेच रहस्य असेल. कुणीतरी त्यांना नशेत नदीत ढकलतंय आणि पुरावे मगर नष्ट करतेय. मी अंदाज बांधला. म्हणजे चिपळूणात बेवड्यांना मारणारा सिरियल किलर फिरतोय असं म्हणायचंय का तुम्हाला? आकाशने सावध होत विचारलं. हो, शंभर टक्के. गॉडझिलाने इतरांवरही हल्ले केल्यात. काही हल्ले तर अजून उघडकीस पण आले नसतील. पण बेपत्ता लोकांच्या फायलींचा अभ्यास केल्यावर हे स्पष्ट दिसतंय की यातील बहुतेक अट्टल दारूबाज आहेत. बेपत्ता होण्याआधी त्यांना शेवटचं जिथे पाहिलं गेलं त्या जागा नदीच्या आसपासच होत्या. आता सर्वच मद्यपी दारू पिऊन काठावर धार सोडायला गेले होते असं म्हणता येणार नाही, किंवा गॉडझिलाने निवडून दारुड्यांचाच घास घेतला हेही पटत नाही. याचाच अर्थ कुणीतरी त्यांना गॉडझिलापर्यंत पोचवलं हे स्पष्ट आहे.
उस्मानच्या मानेवरचा वार हा याचा भक्कम पुरावा आहे. मी सोप्पं करून सांगितलं. तुम्ही म्हणता म्हणजे शंका घेण्याचं कारणच उरत नाही. Thank you वेळ दिल्याबद्दल. आता लागतोच त्या सिरियल किलर मागे आणि तुम्ही गॉडझिलाचा बंदोबस्त करा, आकाश म्हणाला. त्यांचा निरोप घेऊन चौकीबाहेर आलो. माफ करा प्रोफेसर, हे मी कुठल्या भलत्याच केसमध्ये अडकवलं तुम्हाला. आज महिना उलटून गेला तरी तुम्ही इथेच आहात. मुंबईत किती कामं खोळंबली असतील तुमची. घरचे वाट पाहत असतील. इतकी गुंतागुंत होईल असं वाटलं नव्हतं. गाडीत बसताच पूजाने दिलगिरी व्यक्त केली. जाऊ दे ग पूजा, तुझी काही चूक नाही यात. इथे नसतो तर दुसऱ्या कुठल्या तरी केसमध्ये व्यस्त असतो. सतत घरापासून दूर असणं हे तर आमच्या पाचवीलाच पुजलं आहे. गुप्तहेरांचं आयुष्य असंच असतं. मी हसत म्हटलं आणि खिडकीबाहेर पाहू लागलो. रात्री पडवीत मी पुन्हा बैठक बोलावली. सिरियल किलरमुळे केसने अनपेक्षित वळण घेतलं होतं. मी बोलायला सुरुवात केली. सोप्या भाषेत पुन्हा एकदा सांगतो. एक सिरियल किलर गावोगावच्या दारुड्यांना टार्गेट करतोय, नदीत ढकलतोय आणि पुढे गॉडझिला त्यांचा फडशा पाडतेय. हे नेमकं कधीपासून चाललंय माहीत नाही, परंतु मगरीला नररक्ताची चटक लागली आहे हे तिने वेळोवेळी केलेल्या हल्ल्यांवरून स्पष्ट होतं. हा किलर जो कोणी आहे तो नदीच्या आसपासच राहणारा किंवा काम करणारा, सराईतपणे चाकू चालवणारा आणि उस्मानवर केलेला वार पाहता बहुतेक डावखुरा असावा. म्हणजे किलरला पकडलं तर काम सोपं होईल असं म्हणायचंय का तुला? लिंबूने अंदाज बांधला. बरोबर. त्या किलरची गॉडझिलाला माणसं खाऊ घालण्याची काही ठराविक ठिकाणं असणार. मगरीचा प्रचंड आकार पाहता तिलाही अशा फुकटच्या खाण्याची सवय जडली आहे हे दिसतंच आहे. आपण किलरला शोधलं, त्याच्यावर नजर ठेवली तर कदाचित तो आपल्याला अशा ठिकाणी घेऊन जाईल जिथून त्या अजस्त्र मगरीला ट्रँक्विलाइज करून क्रेनने बाहेर काढणं सोपं असेल. मी प्लॅन ऐकवला. सर्वांना ते पटलं. उद्यापासून दोन दोनचे तीन गट करायचे आणि नदी किनाऱ्याजवळच्या गावातून, बाजारातून संशयिताला शोधायचं असं ठरलं. उस्मानची अर्धी लाश पोलिसांना मिळाली हे कळताच नबीला दरदरून घाम फुटला. कारण त्याच्या गळ्यावरचा वार पोलिसांना नक्कीच दिसणार. ते तपास करत आपल्यापर्यंत पोचले तर? लेकिन ऐसा हुआ कैसे? दरवेळी तो पानी का शैतान आपल्या शिकारचे एक नख देखील मागे सोडत नाही आणि यावेळी चक्क अर्धी लाश सोडून गेला. वो नाराज तो नहीं? क्या गलती हुई मेरे से? अतिविचाराने त्याला झोपच लागेना.
सारखा या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत राहायचा. आताच उठून नदीवर जावं आणि पाणी का शैतानला भेटावं असं त्याला वाटे. पण लाश मिळाल्यापासून त्या जागेवर पोलिसांची नजर असणार हे नबीला चांगलंच ठाऊक होतं. अनपढ असला तरी धंदेवाईक असल्याने त्याच्यात चलाखी ठासून भरली होती. थोडे दिवस शांत राहावं, पोलिसांकडे इतरही बरीच कामं आहेत. नवीन काही घडलं की पोलीस आपोआपच या केसकडे दुर्लक्ष करतील. विचारांच्या तंद्रीत अखेर नबीला झोप लागली. नदीकाठी नेहमीच्या ठिकाणी वरून भक्ष्य कोसळण्याची वाट पाहत गॉडझिला पाण्याखाली दबा धरून बसलेली. आणि तिथून जवळपास चाळीस मैलांवर दाट रानातील खाडी किनारी आपल्या अजस्त्र जबड्यात आठशे किलोंच्या रानगव्याला पकडून एक पस्तीस फुटी मगर प्रवाह कापत किनाऱ्यापासून दूर जात होती. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.